राम कृष्ण हरी. भगवान ज्ञानेश्वर माऊली की जय. ज्ञानेश्वर महाराजांनी श्रीमद भगवद्गीतेच्या सातशे श्लोकावर नऊ हजार ओव्यांचा ग्रंथ भाष्य लिहिले आहे, टीका केली. त्यालाच आपण ज्ञानेश्वरी म्हणतो, भावार्थ दीपिकाही म्हणतो. ज्ञानेश्वर महाराजांनी गीतेवरील श्लोकांचा अर्थ विशद करताना त्यामध्ये सिद्धांत, व्यवहारिक दृष्टांत, वैज्ञानिक सिद्धांत, मार्मिक ओव्यांची रचना अत्यंत कुशलतेने केली आहे. ज्ञानेश्वरीच्या अभ्यासकांनी नुसत्या व्यवहारिक ओव्यांचा अभ्यास, वाचन, चिंतन, मन मनन केले तरी संसार कसा करावा याचे ज्ञान होते व त्यांचा संसार चांगला होतो, आनंदायी होतो. व ज्यांना ज्या कोणी जिज्ञासूनी ज्ञानेश्वरीतील सिद्धांत, वैज्ञानिक ओव्यांचा अभ्यास केला तर त्यांचा परमार्थ कडीला जातो. असे ज्ञानेश्वरीचे गाळे अभ्यासक हरिभक्त परायण श्री धुंडा महाराज म्हणायचे, ज्यांना आपला प्रपंच आनंदाचा करायचा आहे त्यांनी फक्त ज्ञानेश्वरीतील दृष्टांताचा अभ्यास करावा आणि ज्यांना आपला परमार्थ पूर्णतेला न्यायचा आहे त्यांनी ज्ञानेश्वरीतील सिद्धांताकडे लक्ष द्यावायचे आहे. असे हरिभक्त श्री चैतन्य महाराज देगलूरकर यांनी आपल्या प्रवचनात अनेकदा सांगितले आहे.
आमचे आजोबा म्हणायचे, महाराज महाराज म्हणायचे, ज्यांना आपला प्रपंच आनंदाचा करायचा आहे त्यांनी ज्ञानेश्वरीतल्या फक्त दृष्टांताचा अभ्यास करावा आणि ज्यांना आपला परमार्थ पूर्णतेला न्यायचा आहे त्यांनी ज्ञानेश्वरीतल्या सिद्धांताकडे लक्ष द्यायचं. ज्ञानेश्वरीतले सिद्धांत अभ्यासा आपला परमार्थ कडेला गेलाच पाहिजे. आणि ज्ञानेश्वरी बाकी वाचू नका, नुसते दृष्टांत वाचत चला, आपला प्रपंच सफल झाल्याशिवाय राहणारच नाही. त्याने म्हणावं आजी संसार सुफल झाला गे म्हणे. ते त्यांच्या मुखात दृष्टांतातच ताकद आहे ज्ञानोबारायांच्या. असो.
महाराज गाथा, चांगदेव पासष्टी इत्यादी ग्रंथाचे गाढे अभ्यासक आहेत. त्या ते पुढे म्हणतात, त्याने म्हणजे ज्ञानेश्वरांनी म्हणावे आजी संसार सुफल झाला गे माये, असे ज्ञानेश्वर महाराज म्हणतात. त्याप्रमाणे हे जे दृष्टांताचे अभ्यासक आहेत, ज्यांना नुसते दृष्टांत वाचले तरी प्रपंच सफल झाल्याशिवाय राहणार नाही असं त्याला वाटेल, त्याने म्हणावे आजी संसार सुफल झाला गे माये. ते त्यांच्या मुखात द्रष्टांताची ताकद आहे ज्ञानेश्वरीच्या दृष्टांतामध्ये.
ज्ञानेश्वरीचे वाचन करताना आपल्या लक्षात येईल की हे दृष्टांत आपल्या नित्याच्या व्यवहारातील असल्यामुळे लक्षात राहण्यासाठी देखील सोपे जाते व ते लक्षातही राहतात. हाही आनंद माणसाला मिळत राहतो. संपूर्ण ज्ञानेश्वरीचे वाचन पारायण केले तरी सर्वच काही लक्षात येत नाही, लक्षातही राहत नाही व ज्ञानेश्वरीचे पारायणही सर्वांनाच वारंवार करणे शक्य होत नाही. संसार प्रपंचाच्या रहाट गाडग्यामध्ये संपूर्ण ज्ञानेश्वरी वारंवार वाचणे, अभ्यास करणे शक्य होत नाही. अनेकांना अध्यात्म ज्ञानापेक्षा संसार ज्या परमार्थाने सफल होईल होतो असे वाटते, अशा कर्माकडे त्यांचा जास्त ओढा असतो असे आपणास दिसून येईल. दृष्टांताचा अभ्यास करून संसार चांगला होत असेल तर दृष्टांत वाचायला काय हरकत आहे? अशासाठी मी येथे ज्ञानेश्वरीतील दृष्टांत सिद्धांत मार्मिक ओव्या भाविक जनांसाठी माहितीसाठी देत आहे, भाविक जनांच्या माहितीसाठी देत आहे. या ठिकाणी हे लक्षात घेणे आवश्यक आहे की कोणतीही ओवी कमी दर्जाची नाही. स्वतः ज्ञानेश्वर महाराजांनी सांगितले आहे की तहानी आणि पारठी या कामधेनू ते दिठी, सुनी जैशी या गोठी किजतील ना. तो हा सकळार्थ प्रबोधू आम्हा दोघांचा संवादू, न करिता पदभेदू पाठीची जो पडे. म्हणजे अर्जुन, संजय, धृतराष्ट्र यांचे आणि भगवान श्रीकृष्णांचे जे बोलणे आहे, जो गीतेमध्ये संवाद झाला आहे त्याचा पाठभेद करू नये. हे सगळे एकाच श्रेष्ठतेचे आहेत. या ओव्यांचा संदर्भ आणि अर्थ जर दिला तर सर्व ओव्या मिळून खूप मोठे व्हिडिओ होतील व तेही पाहणे सर्वांना जमेलच असे नाही. हे लक्षात घेऊन फक्त ओव्या वाचून दाखविण्यात येतील. जिज्ञासुनी ज्ञानेश्वरीतील ग्रंथात अर्थ पाहून समजून घ्यावे ही विनंती करीत आहे. आज आपण ज्ञानेश्वरीच्या प्रथम अध्यायातील ओव्यांचे वाचन करूया. ओम नमो जे आद्या वेद प्रतिपाद्या जय जय स्वसंवेद्या आत्मरूपा देवा तुची गणेशो सकलमती प्रकाशो मने निवृत्ती दासो अवधारी जोजी.
अकार चरण युगल उकर उकार उदर विशाल मकार महामंडल मस्तकाकारी. ही तिन्ही एकवटले तेथे शब्द ब्रह्म कवळले ते मिया गुरु कृपान मिले आदी बीज. जैसे डोळ्या अंजन भेटे ते वेळी दृष्टीशी फाटा फुटे मग वास पाहिजे तेथ प्रकटे महानिधी. का चिंता मनी जालया हाती सदा विजय व्रते मनोरथी तैसा पूर्ण काम मी निवृत्ती ज्ञानदेवो म्हणे. म्हणोनी जाणतेने गुरु भजीजे तेने कृत कार्या होईजे जैसे मूळ सिंचने सहजे शाखा पल्लव संतु संतोषती. येथ चातुर्य शहाणे झाले प्रमेय रुचेस आले आणि सौभाग्य पोखले सुखाचे येथ. येथ कळा विदपन कळा पुण्याशी प्रतापू वागळा म्हणून जन्मे जयाचे अवलीळा दोष हरली. का तीर्थी जे त्रिभुवनी ते घडती समुद्रावगाहनी नातरी अमृत रसास्वादनी रस सकळ. नातरी नगरांतरी वसीजे तरी नागराची होईजे तैसे व्यासोक्ती तेजे धवळित सकळ. म्हणून महाभारती जे नाही ते नोहे लोकी तीही येणे कारणे मनिपे पाही. व्यासोच्छिष्ट जगत्रय जैसे शारदीचे चंद्रकळे माझे अमृतकन कोवळे ते विचिती मनी मवाळे चकोर तलगे. ती आपरी श्रोता अनुभवावी ही कथा अति हळूवारपण चित्ता अनुनिया. जैसे भ्रमर परागू नेती परे कमळदळे नेनती तैशी परी आहे शिवती ग्रंथी. अहो अर्जुनाची पांती परिसनया योग्य होती तीही कृपा करून संती अवधान द्यावे. जैसा स्वभाव माय बापांचा अपत्य बोले जरी बोबडी वाचा तरी अधिकची तयाचा संतोष आथी.
ऐका आकाश गिंसावे तरी अनिक त्याहुनी थोर होवावे, म्हणून आपाडू ही आघवे निर्धारिता. या गीतार्थाची थोरी स्वये शंभू विवरी, जेथ भवानी प्रश्नू करी चमत्कारोनी, तेथ हरू म्हणे निजे देवी जैसे का स्वरूप तुझे, तैसे हे नित्य नूतन देखिजे गीता तत्व. पतिव्रतेचे हृदय जैसे पती वाचोनी न स्पर्शे, मी सर्वस्व या तैसे सुभटांसी. ध्वजस्तंभावरी वानरू तू मूर्तिमंत शंकरू, सारथी शारंग धरू अर्जुनीशी. देखा नवलतया प्रभूचे अद्भुत प्रेम भक्ताचे, जे सारथ्यपण पार्थाचे करीतू असे. पायकू पाठीशी घातला आपण पुढा राहिला, तेने पांचजन्मू आस्फुरिला अवलीळाची. सृष्टी गेली रे गेली देवा मोकळवादी झाली, ऐशी कटाळी पिटली सत्यलोकी. जिया उत्तम कुळीची होती आणि गुण लावण्याती, त्या निकीतेन साहती सुतेजपणी. नवी आवडीचे नि भरे कामुक निज वनिता विसरे, मग पाडे विन अनुसरे भ्रमला जैसा. जेने संग्रामी हरू जिंतिला निवात कवचांचा ठावो फेडिला, तो अर्जुन मोहे कवळिला क्षणामाजी. जैसा भ्रमर भेदी कोडे भलतैसे काष्ट कोरडे, परी कळिके माझी सापडी कोवळिये. जैसा उद्याना माझी अनळू संचरला देखोनी प्रबळू, मग क्षणभरी कोकिळू स्थिर नोहे. जैसे काष्टे काष्ठमथीजे तेथ वन्नी एक उपजे, तेने काष्ट जात जाळीजे प्रज्वळलेनी. आसता दीपू दवडीजे मग अंधकारी रहाटीजे, तरी उजूची का आडळीजे जया परी. जय यम नियम ठाकती तेथ इंद्रिये सैरा विचरती, म्हणून व्यभिचार घडती कुळस्त्रियांसी. जैशी चोटाची बळी पाविजे सैरा कावळी, तैशी महापापी कुळी प्रवेशती.
मग कुळातया शेका आणि कुळ घातका येर येरा नरका जाणी आती. जैसा राजकुमरू पदच्युतो सर्वता होय उपहतू कारवी राहू ग्रस्तू प्रवाहिनू. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम माऊली ज्ञानेश्वर भगवान की जय.